तर नमस्कार मित्रांनो, तर लाडकी बहीण योजनेचा जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर तुमची जर अप्लिकेशन वर्क करत नसेल व फॉर्म भरताना जर तुम्हाला काही अडचणी येत असतील तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. त्यानंतर तुम्हाला कोणते कागदपत्र आता लागणार नाही. त्यानंतर नारी शक्ती दूत ॲप जे कशाप्रकारे डाउनलोड करायचे आहे ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यानंतर फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही ते सुद्धा पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला तुमच्या प्ले स्टोअर ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला नारी शक्ती दूत ॲप्लिकेशन असं टाकायचं आहे. सर्च केल्यानंतर आपण जे इथे इन्स्टॉल केलेले आहे त्यामुळे असं तुम्हाला दाखवेल. त्यानंतर अशा प्रकारे जे तुम्ही तुमचे ॲप्लिकेशन जे ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर इथून टाकून त्यानंतर फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. त्यानंतर बरेच जणांचे हे मोबाईलमध्ये हे जे ॲप्लिकेशन आहे इथं वर्क करत नाही आहे. तर तुम्हाला हे जे ॲप्लिकेशन आहे ते प्ले स्टोअरवरती जाऊन तुम्हाला हे जे ॲप्लिकेशन आहे अनइन्स्टॉल करून पुन्हा इन्स्टॉल हे ॲप्लिकेशन करायचे आहे. त्यानंतर ही जी ॲप्लिकेशन आहे इथं तुमच्या मोबाईलमध्ये वर्क करेल. त्यानंतर फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही. त्यानंतर कोणते डॉक्युमेंट्स इथं अपलोड करायचे आहे, त्याचा जो काही GR आहे. त्यानंतर या योजनेमध्ये जे काही इथं सुधारणा करण्यात आलेली आहे, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये जे काही इथं सुधारणा करण्यात आलेली आहे तर त्याचा जो काही GR आहे ते GR सुद्धा तुम्ही इथं बघू शकता. तर वयोमध्ये जे काही मर्यादा इथं वाढवण्यात आलेली आहेत. त्यानंतर जे काही डॉक्युमेंट्स इथं लागणार होते, जे की तुम्हाला आदिवास आणि जन्म प्रमाणपत्र इथं लागणार होतं, तर त्यासाठी तुम्हाला आता 4 डॉक्युमेंट्स असले तरी तुमचं जे काही फॉर्म आहे तिथं फिलअप होणार आहे. तुम्हाला तुमचं जे काही आदिवास व जन्म प्रमाणपत्राची काही आवश्यकता नाही. त्यासाठी तुम्हाला तुमचं रेशन कार्ड इथं लागणार आहे एक म्हणजे, त्यानंतर तुमचं ओळखपत्र म्हणून मतदान कार्ड किंवा शाळेची TC किंवा जन्माचा दाखला, हे 4 डॉक्युमेंट्सपैकी कोणतेही तुमच्याकडे जर एक असेल तर तरीसुद्धा तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे तिथं भरू शकता. व काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, तर तो लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर या ॲप्लिकेशन जर तुमच्या मोबाईलमध्ये वर्क करत नसेल तर तुम्हाला अनइन्स्टॉल करून इन्स्टॉल करायचे आहे. तर हे जे काही ॲप्लिकेशन आहे ते तुमच्या मोबाईलमध्ये वर्क करेल. तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच चेकआउट करा. व तुमच्या मोबाईलमध्ये हे ॲप्लिकेशन वर्क करत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. Thank you.